नमस्कार, मी तुकाराम पाटील.
नमस्कार, मी Savita Patil.
आणि आज सविताचा काय बनवायचा बेत आहे ते आपण तिला विचारू. आज काय बनवणार आहे सविता तू?
तर आज बनवणार आहे मी मस्त कोथिंबीर वडी बनवणार आहे, खूप छान अशी. तर इकडे मी कोथिंबीर घेतलेली आहे मस्त हिरवीगार. तर बघा इकडे मी कोथिंबीर घेतली होती, छान अशी हिरवीगार आहे मस्त. आणि आज मी कोथिंबीर वडी बनवणार आहे. तर इथं बेसन पीठ घेतलेलं आहे, मी बेसन पीठ अंदाजे घेतलेलं आहे. आणि आता आपण याच्यात कोथिंबीर ॲड करून घेऊ. खूप छान लागते कोथिंबीर वडी. आणि आता इथे मी साहित्य घेतलेले आहे. इथे मी एक कांडी लसणाची कुटून घेतलेली होती, अशी ठेचून घेतलेली आहे. इकडे जिरं घेतलेलं आहे, धना पावडर घेतलेली आहे, हळद आणि तिखट हे सुद्धा मी अंदाजेच घेतलेले आहे पूर्ण. आणि आता इथं तीळ घेतलेली आहे. तीळ मी थोडी जास्तच टाकणार आहे, कारण तीळशिवाय काही मज्जाच येणार नाही कोथिंबीर वडीसाठी. आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर मीठसुद्धा मी चवीनुसार टाकलेलं आहे. आणि त्याच्या अगोदर आता इकडे मी गॅसवरती पाणी ठेवलेलं आहे गरम करायला. आता आपण हे छान असं मिक्स करून घेऊ आता पूर्ण. त्याच्यात थोडं थोडं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि छान असं पीठ तयार करून घ्यायचं आहे कोथिंबीर वडीसाठी. तुम्ही याच्यामध्ये तांदळाचं पीठ टाकलं तरी चालेल, पण मी नाही टाकणार आहे. तुम्हाला जास्त कुरकुरीत जर करायचे असेल तर तुम्ही तांदळाचं पीठ किंवा रवा असा ॲड करू शकता. तर बघू शकता मी अशा प्रकारे पीठ छान असं तयार करून घेतलेलं आहे. तर बघा इकडे मी एक प्लेट घेतलेली आहे वडी तयार करण्यासाठी आणि त्याच्यात मी तेल टाकून घेतलेलं अगोदर. आता आपण हे तेल पूर्ण प्लेटला लावून घेऊ, म्हणजे वडी चिटकणार नाही खाली आणि निघायला पण सोपी होईल. आता मी या प्लेटमध्ये परत खाली थोडी तीळ टाकून घेते. आणि आता आपण जे मिश्रण तयार केलं आहे वडीसाठी ते टाकून घेऊ वरून. याला थापून घेऊ हाताने. तुम्हाला जशी साईज लागत असेल तशी तुम्ही जाड बारीक ठेवा.
तर बघा मी अशा प्रकारे पूर्ण थापून घेतलेले आहे आणि आता मी याच्यावर परत तीळ टाकते. आता इकडे आपण पाणी अगोदरच गरम करायला ठेवलेलं होतं, तर त्याच्यावर आपण आता ही प्लेट ठेवायची आहे आणि आता 5 मिनटं वाफेत छान असं शिजवून घ्यायचं आहे. आता मी त्याच्यावर झाकण ठेवते आणि गॅस मिडियम ठेवायचा, जास्त फुल पण नाही आणि जास्त कमी पण नाही, मिडियम ठेवायचा. आता आपण 5 मिनिटानंतर बघू आता. तर 5 मिनटं झालेली आहेत, आता बघू आपण. तर बघू शकता तुम्ही वडीसाठी आपलं पीठ तयार झालेलं आहे. आता गॅस बंद करायचा आहे. आता प्लेट खाली उतरून घेते मी. आता 2 मिनटं थंड करून घ्यायचं आहे आणि मग याची आपण वडी तयार करून घेणार आहोत. आता आपल्या वडीसाठी पीठ थंड होते तोपर्यंत आपण तव्यावर तेल टाकून घेऊ. हे तेल छान असं गरम करून घ्यायचं आहे, कारण आपल्याला वडी तळून घ्यायची आहे नॉर्मल. तुम्ही कच्ची पण खाऊ शकता, तळून पण खाऊ शकता. तर आता मी वडी तयार करून घेते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार काप तयार करा. एकच नंबर झालेली आहे वडीसाठी पीठ तयार. तर आता आपण एक एक वडी काढून घेऊ. आता बघू शकता तुम्ही, एकच नंबर झालेली आहे आपली वडी. अशाच प्रकारे आता पूर्ण वड्या काढून घ्यायच्या आहेत.
तर बघू शकता तुम्ही, खूप छान झालेली आपली कोथिंबीर वडी मस्त. आता आपण एक एक करून तळून घेऊ मस्त. मी अगोदर तिकडे तेल गरम करायला ठेवलं होतं. आता पूर्ण वडी मी अशीच तळून घेते. किती छान झालेली बघा, एकच नंबर झालेली आहे मस्त. आणि खूप छान असा सुगंध येतोय मस्त कोथिंबीरचा. तर बघा छान फ्राय झालेली आहे आपली कोथिंबीर वडी. आता मी एक एक काढून घेते. जे तयार झालेली ती वडी काढून घ्यायची. तर बघू शकता तुम्ही, कोथिंबीर वडी तयार झालेली आहे मस्त, एकच नंबर झालेली आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.